नमस्कार, Let's Cook With Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनतायत नवरात्रीनिमित्त कुरकुरीत कडाकणी. अजिबात तेलकट न होता 8 ते 10 दिवस कुरकुरीत राहणाऱ्या पारंपरिक पद्धतीच्या कडाकण्या कशा बनवायच्या ते बघूयात. सर्वात आधी पाव वाटी रवा घेतला आहे. आपला घरातला जो नॉर्मल रवा असतो हा तोच घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं दूध ओतायचं आहे आणि याला थोडा वेळ भिजत ठेवायचा आहे. याऐवजी पाण्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. भिजत ठेवल्याने काय होतो, रवा मऊ होतो आणि कचकच लागत नाही. याला थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी. यामध्ये थोडंसं पाणी ओतून गूळ विरघळवून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. गुळाऐवजी साखरसुद्धा वापरता येते, पण आमच्याकडे गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचाच वापर केला जातो आणि ते पौष्टिकसुद्धा असतं. गुळाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर गूळ आपला व्यवस्थित विरघळलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. भिजत ठेवलेला रवा फुलून अर्धी वाटी झालेला आहे. तर ज्या वाटीने आपण रवा आणि गूळ मोजलं होतं त्याच वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. भिजवलेला रवा सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. गोड पदार्थ आहे तर चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्याचसोबत थोडीशी वेलची पूड टाकायची. कडकणी मस्त कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि हे कडकडीत गरम झालेलं तूप या पिठावर ओतून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते थोडं थोडं गाळणीने गाळून या पिठामध्ये ओतायचं आहे. म्हणजे जर काही खडे राहिले असतील किंवा कचरा असेल तर ते पिठामध्ये येत नाही आणि या पिठाला घट्ट मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी एकाच वेळी ओतायचं नाही, थोडं थोडं मिक्स करायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर गरजेनुसार गव्हाचं कोरडं पीठ तुम्ही यामध्ये मिसळू शकता आणि घट्ट याचा गोळा तयार करायचा आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटासाठी याला आपण बाजूला ठेवूया. 5-10 मिनिटांमध्ये पीठ छान मुरतं. तर कडकण्या करण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला व्यवस्थित थोडं मळून घ्यायचं आणि पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
तेल लावून याची पातळ पुरी लाटून घ्यायची. शक्य तितकी पातळ पुरी लाटायची आहे. ही अजिबात फाटत नाही, तुटत नाही. पीठ घट्ट आहे तर तेलामुळे ती आरामात लाटलं जातं, फार दाब द्यावा लागत नाही. कोरड्या पिठाचा इथे आपल्याला वापर करायचा नाहीये, नाहीतर कडाकण्या वातड होतात. हे बघा, इतक्या पातळ पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. अशाच बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण बनवून घेऊयात. एक एक पुरी लाटण्यापेक्षा पिठाचा एक मोठा गोळा घ्यायचा, त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं, त्यावरती थोडंसं तेल लावून त्याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आणि वाटीने त्याला कट करून घ्यायचं. पुऱ्या लाटून झाल्या की याला फोकने किंवा सुरीने छिद्रे पाडायची, म्हणजे कडकण्या फुगणार नाहीत. कडकण्या फुगल्या की त्या थंड झाल्यावर मऊ पडतात आणि कुरकुरीत राहत नाहीत. तर आपल्या सगळ्या कडकण्या तयार आहेत. कडकडीत गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती याला तळून घ्यायचं आहे. मस्त पातळ लाटलेल्या कडकण्यांना तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आलटून पालटून हलक्या लाल रंगावर येईपर्यंत मध्यम आचेवर याला तळून घ्यायचं आहे. गॅसची आच मोठी करायची नाही, मध्यम आचेवरच तळायचं आहे. तेलातून काढताना या कदाचित थोड्याशा मऊ वाटतील, पण लगेचच थोड्या वेळाने त्या कडक मस्त कुरकुरीत होतात. 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या मस्त कुरकुरीत राहणाऱ्या कडकण्या. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.